गुन्हेगारीवर लेखणीचा प्रहार, POLICEWALA112 आपल्या सेवेत. मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे. पाचोरा नगर परिषदेचे व महाराष्ट्रातील सर्व नगर परिषद, नगरपंचायतमधील अधिकारी व कर्मचारी सेवार्थ आयडीसह जुनी पेन्शन लागू करावी या मागणीसह विविध मागण्यांसाठी बेमुदत संपावर. पाचोरा नगर परिषदेचे अधिकारी व कर्मचारी सेवार्थ आयडीसह जुनी पेन्शन लागू करावी या मागणीसह विविध मागण्यांसाठी आजपासून नगर परिषदेच्या आवारात बेमुदत संपामध्ये सहभागी झाले आहेत. जोपर्यंत शासन मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत संप मागे घेण्यात येणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतला आहे. यावेळी मागण्यांबाबत विविध घोषणा देण्यात आल्या. एकच पेन्शन, सेवार्थ आयडीसह जुनी पेन्शन अशी विविध घोषणा संपकरी कर्मचारी अधिकाऱ्यांकडून देण्यात आल्या. अनेक वेळा या संदर्भात विविध आंदोलन करण्यात आले. शासनाने अनेक वेळा आश्वासन दिले, परंतु ते आश्वासन पाळले नाहीत. त्यामुळे आजपासून महाराष्ट्र राज्य संवर्ग अधिकारी कर्मचारी संघटना, नगर परिषदेचे इतर सर्व कर्मचारी संघटना यांची संघटना आजपासून बेमुदत संपावर गेले असल्याचे अधिकारी यांनी सांगितले. ब्युरो रिपोर्ट, POLICEWALA112, Pachora.
एकच मिशन, एकच मिशन, सेवासह जुनी पेन्शन. मिशन, सेवासह जुनी पेन्शन. एकच मिशन, सेवासह जुनी पेन्शन. एकच मिशन, सेवासह जुनी पेन्शन. आमच्या मागण्या पूर्ण करा. आमच्या मागण्या पूर्ण करा. आमच्या मागण्या पूर्ण करा. एकच मिशन, सेवासह जुनी पेन्शन. एकच मिशन, सेवासह जुनी पेन्शन. एकच मिशन, सेवासह जुनी पेन्शन. आमच्या मागण्या पूर्ण करा. हमारी मांगे.